मोकाट कुत्र्यांमुळे विद्यार्थी मुलांना धोका. कुत्र्याचा बंदोबस्त करण्यासाठी नागरिकांनी दिले निवेदन. Mangrulpir शहरातील वाढत्या मोकाट कुत्र्यांच्या समस्येमुळे त्रस्त नागरिकांनी नगरपालिकेकडे निवेदन सादर केले आहे. नागरिकांनी सांगितले की मोकाट कुत्र्याची संख्या वाढल्यामुळे शाळेकरी मुलांसाठी धोका निर्माण झाला आहे. अलीकडे काही मुलांवर कुत्र्यांच्या हल्ल्याच्या घटना समोर आल्या आहेत, ज्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. दिवाणपुरा रहिवासी साबीर खान, बिलाल खान नगर रहिवासी वसीम शेख यांच्या मुलावर मोकाट कुत्र्याच्या हल्ल्याची घटना शहरात चर्चित झाली आहे. नागरिकांनी नगर परिषदेला निवेदन देऊन कुत्र्यांना पकडण्यासाठी आणि त्यांना सुरक्षित ठिकाणी नेण्याची मागणी केली आहे. त्यांनी नगरपालिकेला या समस्येचे तातडीने समाधान करण्याचं आवाहन केलं आहे, जेणेकरून मुलांची सुरक्षा सुनिश्चित करता येईल. नगर नगरपालिका अधिकाऱ्यांनी निवेदन प्राप्त केल्याची पुष्टी केली आहे आणि लवकरच आवश्यक पावले उचलण्याचं आश्वासन दिलं आहे. नगरपालिका अधिकाऱ्यांनी सांगितलं की ते या समस्येला गंभीरपणे घेत आहे आणि लवकरच मोकाट कुत्र्यांच्या पकडण्यासाठी आणि त्यांच्या देखभालीसाठी उपाययोजना केल्या जातील. मात्र तोपर्यंत मुलांच्या सुरक्षेसाठी पालकांनी सतर्क राहण्याचा सल्ला देण्यात आला आहे. Mudassir Saudagar, Washim twenty four news, Mangrulpir.